नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा, हा कविता व चारोळ्यांचा शो, ज्या शोने मार्च महिन्याच्या तिसऱ्या रविवारी पाच वर्ष पूर्ण करून सहाव्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. आणि आपला हा जो प्रवास होता शोचा, त्यामध्ये निश्चितच आपल्या सर्व साहित्यिकांचा खूप भरभरून असा प्रतिसाद होता, सहभाग होता आणि आपले जे रसिक श्रोते आहेत त्यांनीसुद्धा आपल्या या शोवर, आपल्या एफ एमवर खूप भरभरून असं प्रेम केलं. त्यामुळं आपण हा शो जो आहे तो सातत्यानं निरंतरपणे करत असतो. आजच्या शोमध्ये बरेचसे नवीन मान्यवर जे आहेत ते सहभागी झालेले आहेत. त्या अनुषंगाने मी त्यांना सांगू इच्छितो की आपण दर रविवारी दोन ते साडेतीन या वेळेमध्ये भेटत असतो आपल्या सर्वांच्या सुंदर सुंदर वेगवेगळ्या विषयावरच्या रचना घेऊन, आणि त्यासाठी काही नियम असतात, बंधनं असतात, तर आपण त्या नियमांमध्ये रचना पाठवल्या तर आपल्या रचनांचा निश्चितपणे समावेश होतो. तर श्रोते हो, आज आपण जो विषय दिलेला होता तो होता वेदना. वेदना ही प्रत्येकाला असते, वेदना ही अंतरात असते. चेहऱ्यावर हसू असतं आणि अंतरामध्ये वेदना असते. त्या अंतरातल्या वेदनेला आपल्या जगभरातल्या मान्यवरांनी खूप अप्रतिमरित्या आपल्या शब्दांच्या माध्यमातून आपल्या शोपर्यंत त्यांच्या या भावभावना ज्या आहेत त्या पोहोचवलेल्या आहेत, त्यांना आपण सादर करणार आहोत. नेहमीप्रमाणेच आजच्या शोची सुरुवात करतोय ती म्हणजे चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, चला तर मग ठाव घेऊया हळव्या मनांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा, आनंद घेऊया जीवनातल्या प्रत्येक क्षणांचा. काही तुमचे काही माझे गुंफून शब्द मोती, काही तुमचे काही माझे गुंफून शब्द मोती, सजवूया हा खेळ शब्दांचा, सजवूया हा खेळ शब्दांचा. तर आपण हा खेळ शब्दांचा हा कविता व चारोळ्यांचा शो आज सादर करीत आहोत. तुम्ही माझ्यासोबत आहात म्हणजेच आर जे कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा. आणि जसं की श्रोते हो, आपण वेदना म्हटलं की दुःख, दुःख आणि वेदना हे हे एकमेकांशी जोडलं जातं. नाती असतात, त्या नात्यामध्ये प्रेम असतं, राग असतो, त्याग असतो आणि द्वेषसुद्धा असतो. जेव्हा मन तुटतं, जेव्हा मन रडतं, तेव्हा त्या वेदना ज्या असतात त्या ओळी वाटे कागदावर उमटतात. मी माझ्या एका चारोळीमध्ये लिहिलं आहे की तुटेल नातं सुटून जाईल हात म्हणून, तुटेल नातं सुटून जाईल हात म्हणून, तू पुढे सरसावत दरवेळी घट्ट धरला. तुटेल नातं सुटून जाईल हात म्हणून, तू पुढे सरसावत दरवेळी घट्ट धरला. मुक्या वेदनांचा बाजार मांडताना, मुक्या वेदनांचा बाजार मांडताना, तुझ्यातला तू आता कितीसा उरला, तुझ्यातला तू आता कितीसा उरला. ही माझी एक चारोळी होती श्रोते हो. आणि मी माझ्या दुसऱ्या एका चारोळीमध्ये लिहिलंय की जीवघेणा विरह नित्या मुक्या वेदना, जीवघेणा विरह नि त्या मुक्या वेदना, अंतरातील दुःख कळेना इथे कोणा, अंतरातील दुःख कळेना इथे कोणा. आणि हीच मनाची अवस्था असते, हीच वेदनेंची वेदनांची भाषा असते. आणि या वेदनांची भाषा, हे मनातले भाव, ही उत्कटता याला आपण आपल्या आजच्या शोमध्ये शब्दबद्ध करणार आहोत आपल्या सर्व श्रोत्यांच्या अप्रतिम अशा रचनांसोबत. श्रोते हो, आजच्या शोमधल्या पहिल्या चारोळीकडे वळतोय, जी आपल्याला सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे सौ कविता च शेटे मॅडम यांनी गोवा येथून. सौ कविता च शेटे मॅडम लिहित आहेत गोवा येथून की सांगू कशी कुणाला ही मन वेदना मनाची, सांगू कशी कुणाला ही वेदना मनाची, सांगूनही संपेल ना, सांगूनही संपेल ना ही कथा पापण्यांची, ही कथा पापण्यांची. वाह, चारच ओळीमध्ये ती अबोल जी वेदना आहे ती अबोल वेदना मॅडमनी शब्दबद्ध केलेली होती की सांगूनसुद्धा खरंच ती संपेल का ही पापण्यांची कथा. कारण अंतरात जेव्हा वेदना असते तेव्हा पापणीचा काठ पाणावतो आणि पापणीच्या पाणावलेल्या काठाला जर समोरच्या व्यक्तीनं जाणलं, समोरच्या व्यक्तीनं ओळखलं तर ती व्यक्ती मनात घर करून राहते. परंतु पापण्यांचे ओलावलेले काठ जेव्हा पाहूनसुद्धा दुर्लक्षित केलं जातं तेव्हा मात्र ती व्यक्तीपासून आपण दुरावतो, आपण खूप दूर निघून जातो, नाही का? खूप अप्रतिम सुंदर भावस्पर्शी भाव मांडणारी मॅडमची ही अप्रतिम अशी चारोळी होती. आणि पुढच्या एका सुंदर चारोळीमध्ये कुमारी वर्षा विष्णू देठे मॅडम यांनी छत्रपती संभाजीनगर येथून लिहिलंय. कुमारी वर्षा विष्णू देठे मॅडम लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून की हळूच गहिवरला मनाला तो क्षण छेदून गेला, हळूच गहिवरला मनाला क्षण तो छेदून गेला, कंठ ओला होऊन बोले आता, कंठ ओला होऊन बोले आता, गुलाबाला स्पर्श जपून करावा, नजर चुकता काठा बोचतो, गुलाबाला स्पर्श जपून करावा, नजर चुकता काटा बोचतो, तसा आनंदी क्षणास निरोप मात्र, तसा आनंदी क्षणास निरोप मात्र एका सुखद वेदनेने दिला जातो, एका सुखद वेदनेने दिला जातो. वाह, खरंच की आनंदी क्षणांना निरोप हा सुखद वेदनेने दिला जातो. सुखद वेदना, बोचरी वेदना, गुलाब आणि काटे याचं उदाहरण देऊन मॅडमनी खूप अप्रतिम आणि सुंदर असे वेदनेबद्दलचे भाव या रचनेमध्ये शब्दबद्ध केलेले होते. आणि पुढच्या आपण एका रचनेकडे वळतोय. त्या रचनेमध्ये तेजस सुनील वाकचौरे सरांनी लिहिले, Peth taluka Ambegaon जिल्हा पुणे येथून. तेजस सुनील वाकचौरे सर लिहित आहेत पेठ तालुका आंबेगाव जिल्हा पुणे येथून की वेदना ही जखम नसून वेदना ही आपुलकी आहे. वाह, क्या बात आहे. वेदना ही जखम नसून वेदना ही आपुलकी आहे. आपल्याला आवडणाऱ्या व्यक्तीपासून दूर राहिल्यास होते ती म्हणजे वेदना. आपल्या आवडत्या व्यक्तीपासून दूर राहिल्यास होते ती म्हणजे वेदना. वेदना म्हणजे काळजी आणि आवडत्या स्पेशल व्यक्तीकडून काळजीचा आशेचा किरण कधी उगवेल त्याची मी वाट पाहत आहे आणि त्याची मी वाट पाहत आहे, त्याची मी वाट पाहत आहे. वाह. तर वेदनेची जी दुसरी बाजू आहे, नाण्याची दुसरी बाजू जसं आपण म्हणतो तसं की वेदनेची दुसरी बाजू मांडताना सरांनी खूप अप्रतिम असं शब्दांकन केलेलं होतं की वेदना ही जखम नाही तर ती आपुलकी आहे, वेदना काळजी आहे आणि काळजीचा जो तो आशेचा किरण आहे की कुणीतरी आपली काळजी करावी ही एक आस लावून आपण बसलेलो असतो. कुणीतरी आपली विचारपूस करावी, कुणीतरी आपल्या अंतरंगातलं दुःख जाणावं, कुणीतरी आपल्या मनातले भाव समजून घ्यावे, कुणीतरी न बोलता आपल्याला समजून घ्यावं, कुणा कुणीतरी आपल्या मनामध्ये चाललेला विचारांचा कल्लोळ शांत करावा असं जेव्हा आपल्याला वाटत असतं, त्या क्षणांची जेव्हा आपण वाट पाहत असतो ते म्हणजे वेदना असते. वाट पाहण्याची वेदना आणि आपुलकी, आपुलकीची आस लावून बसलेली वेदना ही सरांनी अप्रतिमरित्या शब्दबद्ध केलेली होती श्रोते हो. आणि आपण याबरोबरच पुढच्या एका चारोळीकडे वळूयात, ज्या सुंदर अशा चारोळीमध्ये सौ अचला धारप मॅडम लिहित आहेत रोहा जिल्हा रायगड येथून. सौ अचला धारप मॅडम यांनी रोहा जिल्हा रायगड येथून लिहिलंय, बीजांड ते ब्रह्मांड स्त्रीचा खडतर प्रवास, बीजांड ते ब्रह्मांड स्त्रीचा खडतर प्रवास, सहन करीत वेदना जगण्यासाठीचा अट्टहास, सहन करीत वेदना जगण्यासाठीचा अट्टहास, जगण्यासाठीचा अट्टहास. आणि अगदी खरं आहे की बीजांड ते ब्रह्मांडापर्यंतचा स्त्रियांचा प्रवास असतो आणि त्या सर्व वेदना सहन करत स्वतःचं अस्तित्व शून्य करून कुटुंबासाठी अहोरात्र झटणाऱ्या त्या स्त्रीच्या मनातले भाव मांडणारी मॅडमची ही अप्रतिम सुंदर भावस्पर्शी अशी ही रचना होती श्रोते हो. आणि पुढच्या एका चारोळीमध्ये प्रज्ञा सौदत्ती मॅडम यांनी गोरेगाव रायगड येथून लिहिलंय. प्रज्ञा सौदत्ती मॅडम लिहित आहेत गोरेगाव रायगड येथून की तुझ्या अबोल तुझा अबोला तुझा रुसवा, तुझा अबोला तुझा रुसवा, तुझ्या मौनातल्या वेदना, तुझा अबोला तुझा रुसवा, तुझ्या मौनातल्या वेदना, कळत नाही का मला, कळत नाही का मला, सांगून तर बघ ना तुझ्या वेदना, सांगून तर बघ ना तुझ्या वेदना. वाह. तर अबोला आणि रुसवा आणि त्या मौनातल्या वेदना, ज्या वेदना उत्कट तर असतात, ज्या वेदना बोलायच्या तर असतात, परंतु त्या वेदना समजून घेणारी जी व्यक्ती आहे ती असली पाहिजे.
त्या वेदनांना समजून घेऊन त्या वेदनांना शांत करणारी व्यक्ती प्रत्येकाला हवी हवीशी वाटते. आणि जेव्हा वेदना आपल्याला कळतात, समोरच्या व्यक्तीला दुःख आहे, समोरच्या व्यक्तीला त्रास आहे, समोरचा व्यक्ती डिस्टर्ब आहे, समोरचा व्यक्ती डिप्रेशनमध्ये आहे, त्याच्या मनामध्ये काहीतरी धुमसतंय, अशा परिस्थितीमध्ये आपण त्याच्या मनातले भाव समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. तो अबोल असतो, तो हसरा दिसतो, त्याच्या चेहऱ्या पाठीमागं दुःख दडलेलं असतं, त्याच्या शब्दांमध्ये ते तो ओलावा राहत नाही, त्याच्या शब शब्दवृक्ष होऊन जातात, त्याचे हावभाव जे आहेत ते शिथिल होऊन जातात. त्या परिस्थितीमध्ये आपल्याला जेव्हा कळतं की कोणी दुःखामध्ये आहे, त्याला दुःख होतं आहे, त्याला त्रास होतो आहे, त्यावेळी त्या व्यक्तीनं बोलावं अशी आपण अपेक्षा करतो. परंतु ती व्यक्ती जरी बोलत नसेल तर त्याला बोलकं करण्याचा प्रयत्नसुद्धा केला पाहिजे, नाही का? खूप अप्रतिम सुंदर असे भाव या रचनेमध्ये होते. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ जयश्री अर्जुन मुंडे मॅडम लिहित आहेत अंबाजोगाई येथून. सौ जयश्री अर्जुन मुंडे मॅडम यांनी अंबाजोगाई येथून लिहिलं आहे वेदना मनाची या शीर्षकाखाली मॅडम लिहित आहेत की वेदना मनाची सांगू कशी प्रिया कोणाला, वेदना मनाची सांगू कशी प्रिया कोणाला, दाह झाला भावनांचा दाखवू कशी कोणाला. वाह, दाह झाला भावनांचा दाखवू कशी कोणाला, जळून खाक त्या झाल्या भावना साऱ्या त्या मेल्या, जळून खाक त्या झाल्या भावना साऱ्या त्या मेल्या, विसराव्या कशा सांगा, विसराव्या कशा सांगा, जखमा अजून ओल्या, जखमा अजून ओल्या, जखमा अजून ओल्या. वाह, तर घाव जे आहेत, वेदनेचे घाव, शब्दांचे घाव, या हे भरायला खूप वेळ लागतो. बोलणारा सहज बोलून जातो, परंतु काळजामध्ये जे वार होतात, काळजावरच्या वार आणि काळजावरच्या जखमा ज्या आहेत त्या कधीच विसरता येत नाही. त्या सारख्या ओल्या होतात, कधी त्या सारख्या ओल्या ठेवल्या जातात, नाही का? जसं मॅडमनी लिहिलं आहे की वेदना मनाची सांगू कशी प्रिया कोणाला, दाह झाला भावनांचा दाखवू कशी कोणाला. अप्रतिम असं शब्दांकन यासुद्धा रचनेमध्ये होतं श्रोते हो. या अप्रतिम अशा रचनेनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळतोय, ज्या सुंदर अशा कवितेमध्ये आमोद कुलकर्णी सर लिहित आहेत मडगाव गोवा येथून. आमोद कुलकर्णी सरांनी मडगाव गोवा येथून लिहिलंय वेदनांचे सोहळे या शीर्षकाखाली सर लिहित आहेत. वेदनांचे सोहळे या शीर्षकाखाली सरांनी लिहिले की ना कळे सीता कोणाला, द्रौपदी ही ना कळे, तेथेच त्यांचे पाहते मी वेदनांचे सोहळे. वाह, ना कळे सीता कोणाला, द्रौपदी ही ना कळे, तेथेच त्यांचे पाहते मी वेदनांचे सोहळे. अग्निकुंडी आजही का जाळीती सीता कुणी, अग्निकुंडी आजही का जाळीती सीता कुणी, हुंडा बळी जाळातही का विवळती कणती कुणी. वाह, हुंडाबळी जाळातही का विवळती कणती कुणी, अग्निदिव्यातून मी का जायचे मजना कळे, अग्निदिव्यातून मी का जायचे मजना कळे, रोज करते साजरे मी वेदनांचे सोहळे, रोज करते साजरे मी वेदनांचे सोहळे. सरांनी पुढं असं लिहिलंय की आजही रस्त्यावर कृष्णेची वस्त्रे फेडती, आजही रस्त्यावरी कृष्णेची वस्त्रे फेडती, पाशवी अनहीनतेची पातळी ओलांडती, पाशवी अनहीनतेची पातळी ओलांडती, कोणा पुढे मागू मी दाद, कोणा पुढे मागू मी दाद, सारेच येथे आंधळे, कोणा पुढे मागू मी दाद, सारेच येथे आंधळे, रोज करते साजरे मी वेदनांचे सोहळे, रोज करते साजरे मी वेदनांचे सोहळे. वाह वाह. आणि खरंच की समाजातल्या दुष्कृत्यावर, समाजातील वाईट प्रथा परंपरांवर एक घाव घालणारी, सरांची एक समाजाच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारी, सरांची खूप अप्रतिम सुंदर अतिशय हृदयस्पर्शी भाव मांडणारी ही रचना होती श्रोते हो. आणि या सुंदर अशा रचनेनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये श्रावणी संदीप गुंड मॅडम लिहित आहेत धानोरी पुणे येथून. श्रावणी संदीप गुंड मॅडम यांनी धानोरी पुणे येथून लिहिलंय की काही वेदना दाखवता येत नाहीत, काही वेदना दाखवता येत नाहीत, डोळ्यांना दिसत असतं सगळं पण पाहता येत नाही, डोळ्यांना दिसत असतं सगळं पण पाहता येत नाही, जखमांना मलम लावलं तरी त्या बऱ्या होत नाही, जखमांना मलम लावलं तरी त्या बऱ्या होत नाही, सुकलेलं फूल कधी पुन्हा उमलत नाही, सुकलेलं फूल कधी पुन्हा उमलत नाही. काही वेदना अशा असतात ज्या कधी सांगता येत नाहीत, काही वेदना अशा असतात ज्या कधी सांगता येत नाहीत, सांगता येत नाहीत. आणि अगदी खरं आहे की काही वेदना या कधीच कोणाला सांगता येत नाही. क काही जखमा, काही व्रण हे असे असतात जे कुणाला सांगता येत नाहीत, कुणाला दाखवता येत नाहीत. जसं की मॅडमनी म्हटलंय की त्याला मलम लावला तरी त्या बऱ्या होत नाहीत. फुलं एकदा सुकली की ती पुन्हा उमलत नाहीत, तशी नाती एकदा सुकली की नातीसुद्धा पुन्हा फुलत नाहीत. म्हणून नात्यांना जपलं पाहिजे, नात्यांमध्ये आपण प्रेमाचा ओलावा निर्माण केला पाहिजे. कुणी दुःखी कष्टी असेल तर त्याला सावरलं पाहिजे, जेव्हा कुणी उदास असेल तर त्याच्यासोबत राहिलं पाहिजे. जेव्हा दुःख, संकट, प्रॉब्लेम ही येतात तेव्हा ती एकटी येत नसतात, त्यासोबत ते उद्ध्वस्ततेची वादळं घेऊन येत असतात. आणि त्या वादळांना शमवणारी व्यक्ती, त्या वादळांमध्ये साथसोबत करणारी व्यक्ती जर आपल्यासोबत असेल तर निश्चितपणे त्या वादळांचा मुकाबला करता येतो. परंतु वादळामध्ये जेव्हा आपण एकटे राहतो, वादळांमध्ये जेव्हा घरटं पडतं तेव्हा मात्र आपण आपण एकांतामध्ये राहतो.
एकटेपणा आणि एकांत याच्यामध्ये थोडासा फरक आहे. एकटं माणूस माणसांच्या गर्दीत सुद्धा असतो आणि एकांतपणा हा जो असतो तो एकांतपणा हा जीवघेणा असतो. तिथं फक्त दुःख असतात, तिथं फक्त त्रास असतो, तिथं फक्त वेदना असतात. तर याच वेदनेला आपण आपल्या आजच्या शोमध्ये शब्दबद्ध केलेल्या आपल्या मान्यवरांच्या साहित्यका साहित्याच्या माध्यमातून, कविता व चारोळ्यांच्या माध्यमातून आपल्यासमोर सादर करत आहोत. श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम आणि तुम्ही हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये आहात माझ्यासोबत, म्हणजेच आर जे कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.